शेतकरी मित्रांनो, समोर जी आपल्याला तूर दिसत आहे तर ती आहे P D K V अश्लेषा वाण, जी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने दोन हजार बावीसमध्ये प्रसारित केलेलं आहे. तर या वाणाबद्दलची माहिती आणि या वाणाचं उत्पादन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, P D K V अश्लेषा हा एक मध्यम कालावधीचा वाण आहे, जे की एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे अठ्ठ्याहत्तर दिवसामध्ये काढणीला तयार होते. आणि या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे हा वाण मर रोग, वांज रोग, फायटोप्थोरा करपा आणि पानावरील ठिपक्यासारख्या रोगांना मध्यम प्रतिकारक असा वाण आहे. या वाणाचं जे काही उत्पादन आहे तर जे काही प्रचलित वाण आहे बी डी एन सातशे सोळा, तर यापेक्षा दहा ते पंधरा टक्क्यांनी जास्त असल्याचे प्रयोगामधून दिसून आलेले आहेत. तर याचं सरासरी उत्पादन हेक्टरी एकोणीस ते वीस क्विंटलपर्यंत आहे. या वाणाची लागवड आपण मागील वर्षी साडेतीन फुटाच्या बेडवरती टोकन पद्धतीने केली होती. त्यामध्ये दोन बेड सोडल्यानंतर तिसऱ्या बेडवर तुरीचं तास या पद्धतीने आपली लागवड पद्धत होती. तर या पद्धतीने आपले दहा तुरीचे तास बसले होते, ज्याचा क्षेत्र आपण या ठिकाणी पाहू शकता की झिरो पॉईंट सत्याहत्तर एकर एवढा आहे, म्हणजे एक एकरमध्ये सुद्धा पॉईंट तेवीस एकर कमी. तर याला जे आहे ते लागवडीच्या वेळेस आपण बेड तयार करताना दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेटच्या टाकल्या होत्या. त्यानंतर याची आपण अठ्ठावीस जूनला याची पहिल्यांदा लागवड केली, जी की रानडुकरांनी खाऊन घेतली. त्यानंतर दुसऱ्यांदा जी लागवड आहे तर ती आपण दोन जुलैला केली. लागवडीनंतर वीस पंचवीस दिवसांनी अतिवृष्टी झाली, ज्यामध्ये आपली अर्धी तूर वाहून गेली आणि शिल्लक फक्त आपल्यापाशी झिरो पॉईंट चौतीस एकर एवढी तूर आपल्या हातात होती. तर त्यामधून आपल्याला किती उत्पादन झालं हे आता आपण पाहूया. तर फुल अवस्था सुरू होण्याआधी आपण याला वीस किलो दहा सव्वीस सव्वीस खत देऊन पाणी दिले. पाणी दिल्यानंतर मग आपण याला फवारणी केली. फवारणी केल्यानंतर फुलांची संख्या वाढत होती, फुलांचं रूपांतर शेंगामध्ये होत होतं. परंतु अशातच ज्यावेळेस तूर पन्नास टक्के शेंगा आणि पन्नास टक्के फुल अवस्थेत होती तर त्यावेळेस चार पाच दिवस जे आहे तर ते पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये जी काही राहिलेली फुलं होती तर ती सगळी फुलं गळून गेली आणि जी काही लागलेल्या शेंगा होत्या तर त्या शेंगाचं उत्पादन आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की या पद्धतीने तुरीला शेंगा लागलेल्या होत्या.
तर P D K V अश्लेषा या वाणामध्ये आपल्याला चार दाण्याच्या शेंगा पाहायला मिळतात. तर शेंगा कशा पद्धतीने लागलेल्या आहेत तर ते आपण या ठिकाणी पाहू शकता.
तर यामधून आपल्याला चार कट्टे तूर म्हणजे दोन क्विंटलपर्यंत तूर झालेली आहेत. तर आपला क्षेत्राचा विचार जर केला तर आपलं क्षेत्र जे आहे तर ते एक एकराचा तिसरा भाग होता, म्हणून एकरी जर उत्पादन काढायचं झालं तर एकरी पाच ते सहा क्विंटलपर्यंत तूर आपल्याला झाली असती. आणि जर फुलावस्थेमध्ये पाणी झालं नसतं तर यापेक्षा जास्त तूर आपल्याला झाली असती. तर अशा पद्धतीचा हा वाण आहे P D K V अश्लेषा. जर आपल्याला याचं बियाणं पाहिजे असेल किंवा चौकशी करायची असेल तर याबद्दल आपण खाली कमेंटमध्ये विचारू शकता.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.